श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. नवीन तीन जण आलेले दिसत आहे. लाईक डन करा. स्क्रीनला तीन वेळा टच करा, लाईक होऊन जाईल. मस्तपैकी मराठीमध्ये कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. लाईक डन करा. नवीन कोणाला असेल तर मस्तपैकी मराठीमध्ये कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोण असेल, सपोर्ट पाहिजे असलं तर माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी सब रिटर्न करेल त्यांना सब. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज नवीन सात जण आलेले दिसत आहेत. प्लीज असंच सपोर्ट करा. कोण व्हिडिओ कुठनं कुठनं पाहत आहे, कुणा कुणा चॅनल आहे ते पण कमेंट करा. सपोर्ट करेन. तुम्ही मला करा, मी तुम्हाला सपोर्ट करते. श्री स्वामी समर्थ.
असंच करून एकामेकाला सपोर्ट करूनच आता पुढे जाण्याशिवाय इलाज नाही. लहान यूट्यूबरला कोण लक्ष देत आहे आता? सगळे काय म्हणते तर किचनमध्ये बघतात हायवे वगैरे काय. आता नसणारे त्यांनी काय करू शकतात सांगा बरं. असणारे भरपूर करतात, नसणारेच. आता तेरा जण झाले तर एक जण तर लाईक डन करा. मस्तपैकी मराठीमध्ये कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. कुणाचं चॅनल आहे त्यांनी पण लाईक सम काय खाली कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आज मस्तपैकी बनवा म्हणलं ते हिरव्या टमाट्याची चटणी. माझ्या ह्याच्या काय म्हणते बगीच्यामध्ये, काय म्हणते त्याला मला म्हणायला येत नाही, बगीचाच म्हणते आमच्या भाषेत आहे तसंच. मी मस्तपैकी घरातल्या घरात नॅचरल पद्धतीनं भाज्या वगैरे लावते. माझ्या भाज्यामध्ये बघा घरातल्या घरात भोपळा आहे, कच्चे टमाटे आहे, कोथिंबीर, काय म्हणते आंबाडा, पालक, चुका सगळं भरपूर नमुन्याचे लावले. अजून ह्याचं सत लावले, का म्हणते वाटाण्याचं लावले, मस्त वाटाणे भरपूर आले. खाली कमेंट करा, मी तुम्हाला लाईव्ह दाखवते. कुणाला पाहायचं राहिलं तर कमेंट करा. मस्तपैकी आपण नॅचरल पद्धतीनं घरातल्या घरात पण भाज्या लावू. थोडी पण जागा राहिली तर भरपूर भाज्या लावू शकता. पण माझं किचनचं चॅनल राहिल्यामुळे त्याच्यावर मी व्हिडिओ घालू शकत नाही म्हणून म्हणून मी घातलेले व्हिडिओ परत डिलीट केले. कुणाला आवडतं किचनमध्ये आपल्या आपल्या घरातल्या घरात छोटंसं घर वगैरे राहिलं, छोट जागा थोडीच राहिली तर झाडं लावायला तर सगळ्यांनाच आवडतात. आवडतात का नाही बरं? लाईक डन करा. कोणतर एक जण तर नऊ जण दिसत आहे, एक जण पण कमेंट करत नाही. श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. दोन वेळा स्क्रीनला काय स्क्रीनला टच करा, लाईक होऊन जाईल. कुणाचं नाही चॅनल वगैरे राहिलं तर ते पण कमेंट करा, सब करीन मी त्यांना, त्यांनी मला करा, मी उद्या तुम्हाला करीन. लगेच रिटर्न करता येत नाही. श्री स्वामी समर्थ. माझ्या आत्ता सध्याला मी शंभर सबस्क्राईब व्हायला कंप्लीट फक्त एक कम आहे. अजून हजार कधी सब सबस्क्राईब पूर्ण व्हावं. तुम्ही सगळे मला सपोर्ट केलं तर नक्की होईल, पर काय पूर्ण होईना काय नाही. मी आता चॅनलच बंद करायचा विचार करायला करायचं करायला प्रयत्न, पर प्रयत्नाला यश येईना म्हणलं आणि काम झालं. श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. अजून कोण कसं आहे, जेवण वगैरे झालं का समध्यांचं? कोण व्हिडिओ कुठनं कुठनं पाहतं ते पण कमेंट करा. लाईक डन करा, लाईक डन करा प्लीज. स्क्रीनला दोन वेळा टच करा. आज बघू आपले वीस लाईक होत आहेत का पूर्ण कंप्लीट. कोण कोण करते आणि खाली नाव पाठवा मराठीमध्ये. श्री स्वामी समर्थ. काय म्हणतात किचनचं, काय म्हणतात माझं तर हेच आहे, काय म्हणतात चॅनल किचनचं. मी आज सध्याला बनवणार आहे मस्तपैकी कच्च्या टमाट्याची चटणी, ते पण चुलीवर दाखवणार आहे करून. आता झाडाला टमाटे भरपूर आले त्या दिवसामध्ये. टमाटे पण स्वस्त असतात, घरातल्या घरात बनवू पण शकतो. कधी खाऊ खाऊ वाटेल तेव्हा आपण बनवून खाऊ शकतो आपण, हो का नाही?
लाईक डन करा. Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. नवीन कोण असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून काय का म्हणते, Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कोणा आज ह्याच्यामध्ये लेडीज वगैरे कोण राहील तर नक्की मला कमेंट करून सांगा की आपल्या काय म्हणतात ह्याच्या संग चटणी कसं बनवतात, भेळा संग ते विकतचं भेटतं आहे बघ, लाल असतं तिखट आंबट गोड चटणी असते, ते कसं बनवतात मला पण माहिती नाही. मी गावाकडे राहते ना, मला काहीच माहिती नाही कसं बनवतात की काय की. कुणाला येत असलं तर कमेंट करून खाली ठेवा, मी बनवून प्रयत्न व्हिडिओमध्ये पण दाखवेन, <laughs> तसंच बनवेन. कुणाला येतेस लाईक डन करा. श्री स्वामी समर्थ. आपल्या भेळसंग विकतचं गाड्यावर भेटतं चटणी, ते कसं बनवतात कोणाला माहिती आहे का? माहिती आहे त्याने खाली कमेंट करून सांगा मला. मी मस्तपैकी भेळ बनवून दाखवेल मग तुम्हाला, लगेच पाच मिनटामध्ये तयार होते. ते चटणीच कसं बनवायची मला माहिती नाही, चिरमुरे सगळं सगळं आहे घरामध्ये. श्री स्वामी समर्थ. दोन जण सी सीवर आहेत पर काय सबस्क्राईब करीनात, लाईक करीनात, कमेंट पण करीनात, कोण आहेत? Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. लाईक डन करा. जेवण वगैरे झालं का? Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कुणाला माहिती नाही काय की ते चटणी वगैरे कसं बनवतात? Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. एक नाही दोन जण आहेत, एक लाईक पण करीनात, कमेंट पण करीनात. सी सीवर काय करायलात मग? दोन वेळा स्क्रीनला टच करा, लाईक होईल. खाली इथं कमेंट करा मराठीमध्ये गेले. Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी मस्तपैकी बनवणार आहे आज भेळसंग खाणारी चटणी, ते पण चुलीवरी चुलीवर बनवून दाखवणार आहे. अजून नवीन एक जण आल्यात, लाईक डन करा. चॅनल नवीन असले तर चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून ठेवला असेल तर मस्तपैकी मराठीमध्ये कमेंट करा खाली. मराठी कोणाकोणाला फर्स्ट बोलायला येते त्यांनी कमेंट करा खाली.
Shri Swami Samarth. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे लाईव्हवर. नवीन कोण आलं असेल तर लाईव्हला काय लाईकला लाईव्हला डन करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हाय, तुम्हाला पण माझ्याकडनं हाय. चौदा जण आलेत. प्लीज मराठीमध्ये कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. चौदा जण आले. चौदामधले तर चौदा जण तर लाईक डन करतात का बघू. Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ओ, मला इंग्लिश वाचता येत नाही हो, मराठीमध्ये कमेंट करा. कोण आहेत त्यांनी? सोळा जण झाले. सोळा जण लाईक डन करा. बघू कोण कोण करते पटपट. आणि चॅनलला सबस्क्राईब करा मस्तपैकी. नवीन कोणाचं चॅनल वगैरे असलं तर शॉर्ट व्हिडिओच्या खाली म्हणजे कमेंट करा, मी त्यांच्या पण चॅनलचं प्रमोशन करून देईल. Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पाच जण झाले, सगळं गेले. मी आज मस्तपैकी दाखवणार होते तुम्हाला हिरव्या टमाट्याची चुलीवरली चटणी मस्तपैकी ट्राय करून. मी ट्राय केले असते, नंतर तुम्ही केलं तर पण चाललं असता. सगळेजण गडप झाले. सोळा जण सी सीवर होते, डायरेक्ट आता पाच जणच राहिले. मस्तपैकी पाच जण आहेत त्यांनी तर दोन वेळा स्क्रीनला टच करा, लाईक होईल. स्क्रीनला टच करा, लाईव्ह होईल. मस्तपैकी कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट मी, कमेंट करा. म्हणजे आत्ता फक्त किती शंभर सबस्क्राईबला नुसतं एकच कम आहे. हजार कधी पूर्ण व्हावं सांगा. नवीन चॅनलचं तर हेच प्रॉब्लेम आहे. भरपूर प्रयत्न करत आहे, होईल तेवढं मी करण्याचं करत तर आहे सोडा तसं पण पण मला जास्त व्हिडिओ असं जास्त हे करायला येईना का आणि होईल तेवढं तर करत आहे. प्लीज मला सपोर्ट करा प्लीज. नवीन कोण आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. जेवण वगैरे झालं का? श्री स्वामी समर्थ. हाय तुम्हाला पण. हे आता पुढलं काय पाठवलं मला तर इंग्लिश येत नाही, म्हणून मी फर्स्ट म्हणले फर्स्ट मराठीमध्ये पाठवा. ओ काय वाय पी एस मा मा व्ही पी. श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. पुनम किचन माय फॅमिली. मी बघू प्रयत्न करते, मला वाचून तुम्हाला रिपीट करायला येतं आहे का बघते. काय पहिलं हाय पाठवले, खाली ओ पी एन ई ये म्हणजे काय? एम ओ काय M O A N D को केलं काय? लाईक तर केलं काय? डी ओ पी य ओ क काय पाठवलं? मराठीमध्ये पाठवा कोण आहेत त्याने.
Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जेवण वगैरे झालं का समद्यांचं? मला सोळा जण आलं तर डायरेक्ट एक जणच राहिलं नाही. एक जण आहे, त्याने तर सपोर्ट करा. नवीन चॅनल राहिलं, चॅनल बनवणार राहिलं, ते पण सपोर्ट काय खाली कमेंट करा. मी तुम्हाला सब करेन, तुम्ही मला करा. चला बाय बाय, सगळे गेले. मी पण आता बंद करते. काय मी सध्याला चॅनलच बंद करायचा विचार करायला. लाईव्हमध्ये एक जण नवीन आलेलं दिसत आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा, मस्तपैकी मराठीमध्ये कमेंट करा. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कचा काय कच कजा काय मला बोलायला पण येईना. मी बोलल्याला समजायले का नाही ते पण सांगा. मी बोलण्याचा प्रयत्न करत आहे, यायले का नाही, कुठं चुकायले काय नाही ते पण सांगा. झिरो झाले डन, सगळे गेले. चलो मैं भी जाती हूँ. क्या उपयोग, काय उपयोग आहे एवढं छान केलं. हाय, स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. घरातल्या घरात नॅचरल पद्धतीनं भाज्या लावायला कुणाकुणाला आवडतात नक्की मला कमेंट करा खाली. बघू कोण कमेंट करतं आहे. लाईक पण डन करा. स्क्रीनला दोन वेळा टच करा, लाईक डन होऊन जाईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा.
श्री स्वामी समर्थ. लाईक केलेलं कोण लाईक लाईक करा चॅनलला. लाईव्हमध्ये स्वागत आहे. मी नॅचरल पद्धतीनं भाजी वगैरे कसं लावते पाहू शकतो. टमाटे किती भरपूर आले. मी आज मस्तपैकी टमाट्याची चटणी दाखवणार आहे बनवून. फ्रेश टमाटे मी घरातल्या घरात लावले. किती एक दोन तीन चार पाच. लाईव्हमध्ये स्वागत आहे पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. एक दोन तीन चार. किती टमाटे आलेत पाहू शकता तुम्ही. लाईक डन केलं नसेल तर लाईक डन करा. हाय, श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हे पाहू शकता गवत, पुदिना किती मस्त आले. हाय, श्री स्वामी समर्थ. पुनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जेवण वगैरे झालं का समद्यांचं? मस्तपैकी मराठीमध्ये कमेंट करा. सी सीवर दोन दिसत आहेत. स्क्रीनला काय स्क्रीनला दोन वेळा टच करा, लाईक होऊन जाईल. आता या हरभऱ्याचे कसं ह्याला फुलं येतात का नाही?
యాంగిల్ తీసి ఏం జరగలేదు.